लोकसभेच्या सभागृहामध्ये सध्या सिंदूरवर 2 दिवसांपासून चर्चा सुरू आहे. अशात माजी मंत्री बच्चू कडू हे सध्या हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या स्मृतीस्थळी येऊन रक्तदान शिबिर घेऊन तिथे आत्मचिंतन केलेलं आहे. माझ्यासोबत खुद बच्चू कडू आहे बोलण्यासाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
भाऊ, काय सांगाल तुम्ही? सध्या 2 दिवसांपासून लोकसभेच्या सभागृहात तुम्ही सिंदूरवर चर्चा सुरू आहे आणि तुम्ही इकडं शेतकऱ्यांवर आत्मचिंतन करताय.
खरं तर किती काळ बदलला, हरित क्रांतीचा हा प्रवास आत्महत्यापर्यंत येऊन पोचतो आहे आणि तरी सध्या सरकार जागृत होत नाही. 28 लोकांची साठी सिंदूर यात्रा काढली ते चांगलंच केलं, त्याच्याबद्दल काही वाईट नाही आहे. पण 6.5 लाख शेतकरी मरण पावला, त्याच्या सिंदुराची आठवण सरकारला होत नाही, हे फार दुःखाची गोष्ट आहे. एका इकडे शेतकऱ्यासाठी मी फासावर जाईल असे म्हणणारे वसंतराव नाईक आणि दुष्काळ होईपर्यंत आता कर्जमाफीच करू शकणार होणार नाही असे म्हणणारे देवेंद्र फडणवीस, किती मोठी तफावत आहे बघा. म्हणजे जमिनीतून आणि शेतीमधून निर्माण झालेला माणूस एक कार्यकर्ता म्हणून CMपर्यंत गेले, ते वसंतराव नाईक शेतकऱ्यासाठी लढले आणि आता हे शेतकऱ्यासाठी जीव घ्यासाठी उभे राहिले की काय अशी अवस्था झालेली आहे. आणि म्हणून 9 ऑगस्टला आम्ही राखी पौर्णिमा आहे, क्रांतीचा दिवस आहे, क्रांती दिन आहे त्या दिवशी, आणि त्या दिवशी गावागावात आत्महत्याग्रस्त महिला देवेंद्रजी आणि नरेंद्रजीला आठवण करून देत आहोत. सिंदूर त्यांच्या हातात काळी राखी बांधून कपाळाला सिंदूर लावून आमचं सिंदूर आता गेलं नाही पाहिजे, आमचं सिंदूर वाचलं पाहिजे. त्या 6.5 लाख शेतकऱ्यांचं चिंतन मंथन करून एक नवीन धोरण निर्माण केलं पाहिजे. कर्जमाफीचं हमी भाव, मेंढपाळ आणि मच्छीमार या सगळ्यांचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, याची आठवण करून आम्ही 9 तारखेला देणार आहोत. आणि 25, 26, 27 सप्टेंबरला ऑगस्टला फिरते गणपती आम्ही बसवणार आहोत. 27ला स्थापना होईल आणि तो मराठवाड्यात किंवा नागपूर हे अजून निश्चित व्हायचं आहे. पण 5 दिवस आम्ही फिरता गणपती स्थापन करून 6व्या दिवशी तो कुठं विसर्जन करायचं ते अगोदरच्या दिवशी ठरवून त्याचं विसर्जन केलं जाईल. एक नवीन पदयात्रा आम्ही सुरुवात करतो आहे या सगळ्या मागणीसाठी.
सर्वप्रथम तुम्ही 6 जुलै, त्यानंतर 14 जुलै आणि आज परत तिसऱ्यांदा तुम्ही वसंतराव नाईक यांच्या समाधीस्थळी येत आहे. नेमकं या समाधीस्थळी मागे येण्यामागचं नेमकं तुमचा हेतू काय?
हे तर प्रेरणास्थळ आहे. तुम्ही सांगा, या देशातले पहिले मुख्यमंत्री असाल, त्यांनी अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये एक मुख्यमंत्री असे म्हणतोय का शेतकऱ्याला जर तुम्ही भाव देत नसेल, केंद्र सरकारसमोर येत असेल तर मी फाशी घेईल, हा वसंतराव फाशी घेईल असे म्हणणाऱ्या मुख्यमंत्री मला वाटतं महाराष्ट्रात कदाचित पहिले असणार. आणि मग इथून या शेतकऱ्याचा जीव वाचावा, त्याचा फास थांबावा, त्याच्यासाठी आम्ही मुद्दामून वसंतराव नाईकांच्या ठिकाणी तिसऱ्यांदा आलेला.
पहिल्यांदा आम्ही यात्रा सुरू करायच्या अगोदर आलो, नंतर यात्रा संपल्यावर आलो आणि आज नागपंचमी, श्रीकृष्णानं कालिया नागाचा नाग संपवला होता. आता हा सरकाररूपी असणारा, खरं म्हणतं नाग नाही हा मन्यार आहे, तो रात्रीचा येऊन चावतं, तो वसंतरावांच्या समाधीस्थळ करून त्याला आम्हाला शिकार करायचा आहे, त्याचा आम्ही शिकार नाही झालो पाहिजे, याच्यासाठी वसंतरावांच्या या पुण्य पवनभूमीत आम्ही आलो आहोत.
खरं तर वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना शनिवारवाड्यासमोर ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला होता त्यावेळेस जाहीररित्या घोषणा दिली होती, जर येत्या 2 वर्षामध्ये मी राज्याला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण केलं नाही तर मी जाहीररित्या फाशी घेईल. त्यानंतर त्याचे पुतणे देखील मुख्यमंत्री झाले, त्यांनी मुंबईतला क्राईम खतम केला. विदर्भाला मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे देवेंद्र फडणवीसच्या रूपानं. या वसंतराव नाईक असेल, सुधाकरराव नाईक असेल, कन्नमवार असेल किंवा मग देवेंद्र फडणवीस असेल, या चौघांमध्ये तुम्ही कसं तुलना करा?
खूप फरक आहे. म्हणजे अनुशेषावर बोलणारे फडणवीस आता ते दिसत नाही, ज्या ताकदीनं ते बोलत होते. वसंतरावनी 11 वर्षाचा नंतर सुधाकररावांनी जो कार्यकाळ काढला त्यामधला हा फरक आहे का ते हरिक्रांतीचे प्रणेते म्हणून त्यांची एक ख्याती आली आणि इथं आता हरितक्रांतीच उद्ध्वस्त होत आहे. उन्नतीची तर वाट सोडा, पण आत्महत्येची वाट येत आहे. म्हणून देवेंद्रजीला मुद्दामून सांगतो का आपण थोडं वसंतराव नाईकाच्या पावलावर पाऊल टाकलं पाहिजे आणि विदर्भासह महाराष्ट्र शेतकरी मजुरासाठी बांधला पाहिजे अशा अपेक्षा करतो.
पुढची रणनीती काय असेल?
तेच आता 9 ऑगस्टला आंदोलन, नंतर गणपती स्थापना आणि फिरतं आंदोलन गणपतीचं, आणि नंतर मग 2 ऑक्टोंबरला सरळ मंत्रालयातलं आंदोलन.
हा तुमचा जो कार्यक्रम आहे, आता तुम्ही सातत्याने विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेला आहे, सातत्याने रायगडपासून सुरू झालेला प्रवास तुमचा आज वसंतराव नाईकपर्यंत इथपर्यंत आलेला आहे. हे पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी आहे की शेतकरी कष्टकरी शेतमजुरांसाठी?
पक्षाला मजबूत करण्यात असतं तर कदाचित आम्ही राजकीय फेरी मारली असती, पण शेतकरी शेतमजूर मजबूत झाला पाहिजे. पक्ष नाही मजबूत झाला तरी चालेल, कारण हा मजबूत झाला म्हणजे पक्षाची गरजच राहणार नाही, या मानसिकतेचे आम्ही आहोत.
नक्कीच आपण बघतोय की बच्चू कडू सध्या रणनीती आखत आहे आणि ते वसंतराव नाईक यांच्या समाधीस्थळून पूर्ण आखताना आपल्याला पाहायला मिळते. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.